Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
तहसीलदार पाटील यांच्या दुर्लक्षामुळे गौण खनिज माफियांचे मनोबल दिवसागणिक वाढत आहे. जळगाव जामोद तालुक्यातील राजुरा धरणालगतच्या भिंतीजवळून मुरुमाचे दररोज 5 ते 7 टिप्पर भरले जातात. या अवैध उत्खननामुळे तब्बल 15 ते 16 गाव खेड्यांना ही संभाव्य धोक्याची घंटा ठरत आहे. मागील काळात महापूर याच धरणामुळे आला होता, हे विशेष. जळगाव जामोद तालुक्यातील राजुरा धरण येथे एक जेसीबी 5 ते 7 टिप्पर अवैध मुरुम उत्खनन करत आहे. शासनाच्या महसुलाला करोडांचा चुना लागत आहे. तरीही महसूल विभागाचे कर्मचारी कुंभ झोपेत आहेत की त्यांनी झोपेचे सोंग घेतले, हे जनतेला माहीत आहे. महसूल विभागाच्या काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून माफियाचा सदर प्रकार सुरू असल्याची चर्चा आहे. राजुरा धरणावर एका डॉनने गुंडगिरी चालवली असून गौण खनिज उपसण्याचे तो इतर माफियाकडून बक्कळ पैसे घेतो. शिवाय धरणातील मच्छी देखील ब्लॅकने विकतो, असाही आरोप होतोय. राजुरा धरणालगतच्या भिंतीजवळून जेसीबीद्वारे दररोज 5 ते 7 टिप्पर अवैध मुरुम उत्खनन केले जात आहे. हा मुरुम रसलपूर गावामध्ये टाकण्यात येतो. येथून पद्धतशीर विल्हेवाट लावण्यात जाते. गौण खनिज माफिया हजारो ब्रास गौण खनिज उत्खनन करीत असून जळगाव जामोदचे तहसीलदार मूग गिळून गप्प बसले आहेत. मागील काळात राजुरा जळगाव जामोद तालुक्यात महापुराने थैमान घातले होते. अनेकांचे संसार उघड्यावर पडून प्रचंड नुकसान झाले होते. हा महापूर राजुरा धरणाच्या पाण्यामुळे आला होता. आता जर धरणाच्या भिंतीजवळ खोदकाम होत असेल तर ही भिंत पुढील काळात कोसळण्याची भीती आहे. त्यामुळे 15 ते 16 खेडेगावांना संभाव्य धोका उद्भवू शकतो.